सध्या सर्वच पक्षाच्या प्रचार मोहिमा जोरात आहेत. घरोघरी जाऊन त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या उमेदवाराचा प्रचार करतायत. मात्र एका भाजपच्या कार्यकर्त्याला ही प्रचार मोहीम चांगलीच महागात पडली, कारण तो कार्यकर्ता सापडला एका सजग नागरिकाच्या कचाटीत. आणि मग पुढे काय झालं पहा.
कार्यकर्ते प्रचारासाठी जनतेच्या दारी.
नाही का ऑफिसला या, बसून बोलू, बसून बोलू.
शाखेत जा, शाखेत जा, जा शाखेत.
हा,
दिसू नका, कॉलनीत नका दिसू.
भाजप कार्यकर्त्याला प्रचार मोहीम पडली महागात.
कशाचे पंधरा लाख देणारच नव्हतो, कोण देणार होतं?
अच्छा.
सजग नागरिकानं केली प्रश्नांची सरबत्ती.
नोकऱ्या?
ॲब्सोल्युटली नाही. नोकऱ्या सुरू आहेत सगळ्यांच्या, बिलकुल.
नोकऱ्या मला नाही भेटली.
मग तुम्हाला नाही भेटलं, तुम्ही अप्लाय केला का कुठे?
कुठे करावा लागतो?
निवडणुका कोणत्याही असोत, प्रचार मोहिमेदरम्यान पक्षाचे कार्यकर्ते उमेदवाराच्या प्रचारासाठी घरोघरी जातात, आपल्या पक्षाचे उमेदवाराचे गोडवे गातात आणि मतांचा जोगवा मागतात. ही झाली नेहमीची बाब. मात्र नागपुरातील ही प्रचार मोहीम एका भाजपच्या कार्यकर्त्याला चांगलीच महागात पडली, कारण तो सापडला एका जागृत नागरिकाच्या तावडीत. पुढे काय घडलं तुम्ही प्रत्यक्ष पाहाच.
आले होते भेटायला की काय?
हो, भेटायला.
अच्छा, भेटायला आले होते. ठीक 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 आहे.
बोला, काय म्हणता तुम्ही?
काय म्हणता तुम्ही सांगा.
सांगा साहेब, कुठे पंधरा लाख कुठे माझे?
बस ठीक आहे, एकदम एकदम. कशाचे पंधरा लाख देणारच नव्हतो, कोण देणार होतं?
अच्छा, बरं.
नाही, ॲब्सोल्युटली not, ॲब्सोल्युटली नाही.
नोकऱ्या?
नोकऱ्या सुरू आहेत सगळ्यांच्या, बिलकुल.
नोकऱ्या मला नाही भेटली.
मग तुम्हाला नाही भेटलं, तुम्ही अप्लाय केला का कुठे?
कुठे करावा लागतो?
तुम्ही माझ्या का ऑफिसला या, बसून बोलू, बसून बोलू.
शाखेत जा, शाखेत जा, जा शाखेत.
हा, कोणाला कोणाला आम्ही नेहमी येऊ, नेहमी येऊ, नेहमी येऊ, नेहमी.
दिसू नका, कॉलनीत नका दिसू, शाखेत जा. मला कसे याल? या ना मग. चपला, याच्यानंतर चपला घालतो तुम्हाला मी.
हरकत नाही, काही काही लोकशाही आहे, डेमोक्रेसी आहे.
हां,
हा, आलं का लक्षात?
म्हणून फेकाल का तुम्ही?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
मनातील ते फेकाल का? नाही नाही, बिलकुल नाही.
अशा काहीही वादे केले.
Get lost, get lost.
Okay, no problem. Bharatiya Janata पार्टीचा आपल्याला पत्रक द्यायचं आहे, तर त्यावेळेला त्यांच्या आवर्भावानं मला असं वाटलं की भारतीय जनता पार्टीचे कट्टर विरोधक दिसतात आणि त्यांनी त्या ठिकाणी अभद्र भाषा सुरू केली. भारतीय जनता पार्टीने आम्हाला सुसंस्कृतीचे आणि लोकशाहीमध्ये परिपक्वतेने वागण्याचे जे धडे दिले, त्या धड्यानुसार मी त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांचा आवाज, त्यांची वागणूक, त्यांचा आविर्भावावरनं मला असं वाटलं की हे कुठल्या तरी एका पर्टिक्युलर विषयाबद्दल आकसानी द्वेषानी बोलतात आहे.
ऐकलं? या मतदारानं त्या कार्यकर्त्याला दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देत अक्षरशः भांबावून सोडलं आणि बिचारा भाजप कार्यकर्ता काही वेळ सारवासारव करत नंतर मूग गिळून गप्प बसला आणि आल्या पावली परत गेला. पुन्हा एकदा पाहुयात या दोघांमधली खडाजंगी.
बोला, काय म्हणता तुम्ही?
ठीक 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 आहे. काय म्हणता तुम्ही सांगा.
सांगा साहेब, कुठे पंधरा लाख कुठे माझे?
बस ठीक आहे, एकदम एकदम. कशाचे पंधरा लाख देणारच नव्हतो, कोण देणार होतं?
अच्छा, बरं.
नाही, ॲब्सोल्युटली not, ॲब्सोल्युटली नाही.
नोकऱ्या?
नोकऱ्या सुरू आहेत सगळ्यांच्या, बिलकुल.
नोकऱ्या मला नाही भेटली.
मग तुम्हाला नाही भेटलं, तुम्ही अप्लाय केला का कुठे?
कुठे करावा लागतो?
तुम्ही माझ्या का ऑफिसला या, बसून बोलू, बसून बोलू.
शाखेत जा, शाखेत जा, जा शाखेत.
हा?
दिसू नका कॉलनीत, नका दिसू, शाखेत जा.
कोणाला कोणाला आम्ही नेहमी येऊ, नेहमी येऊ, नेहमी येऊ, नेहमी.
मला कसे आल? या ना मग चपला, याच्यानंतर चपला घालतो तुम्हाला मी.
हरकत नाही, काही काही लोकशाही आहे, डेमोक्रेसी आहे.
हां,
हा, आलं का लक्षात?
मग फेकाल का तुम्ही?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अशा काहीही वादे केले.
मनातील ते फेकाल का? नाही नाही, बिलकुल नाही. Get lost.
Okay.
ही जी लढाई आहे ही खोट्या वर्सेस खऱ्याची आहे. जो बोलतो ते करतो आणि जो बोलतो ते कधीच करत नाही, याच्यामधली ही लढाई आहे.
मोदी सरकारने पहिल्या दिवसापासून त्यांनी जो जुमला प्रकार जो केलेला आहे, केवळ आणि केवळ थापा मारणे, बोलणे, त्यांच्या प्रत्येक प्रत्येक शब्दाकडे त्यांनी जनतेला हे केलं होतं की आश्वासन दिली होती, पण एकही आश्वासन त्यांनी आजपर्यंत पूर्ण केलेलं नाहीत. त्याच पद्धतीने त्यांनी वेळोवेळी पंधरा मी सत्तेत आल्यानंतर काळा पैसा मी जाऊन आणेल आणि प्रत्येक नागरिकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये पडतील हे त्यांनी ठासून सांगितलं होतं. याचाच परिणाम गोरगरीब जनतेवर झाला नाही. त्यांचं ते त्या खोट्या बोलण्यावर जनता भुरळली आणि ते त्यांना त्यांनी ते त्यावेळेस निवडून दिलं होतं.
आले होते.
बोला, काय म्हणता तुम्ही?
ठीक ठीक आहे. काय म्हणता तुम्ही सांगा.
हा व्हिडिओ व्हायरल
सांगा साहेब, कुठे पंधरा लाख
बस ठीक आहे.
झाल्यानंतर त्या सजग नागरिकाचं सोशल
कुठे माझे?
कशाचे पंधरा लाख देणारच नव्हतो,
मीडियावरती जोरदार कौतुक होतंय
अच्छा, बरं.
कोण देणार होतं? नाही, ॲब्सोल्युटली not, ॲब्सोल्युटली not.
नोकऱ्या नोकऱ्या
नोकऱ्या सुरू आहे सगळ्यांच्या.
आणि अशाच नागरिकांची आज देशाला गरज आहे अशी
मला नाही भेटली.
तुम्हाला तुम्ही अप्लाय केला का कुठे?
कौतुकाची थाप काहींनी दिली आहे.
कुठे करावा लागतो?
तुम्ही माझ्या का ऑफिसला या, बसून बोलू, बसून बोलू.
शाखेत जा, शाखेत जा, जा शाखेत.
हा?
दिसू नका कॉलनीत, नका दिसू, शाखेत जा.
कोणाला?
मतदाराला मतदान मागण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्याला चक्क हिसाब मागण्यात आला आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला. मात्र या मत मागणाऱ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सुद्धा हसत हसत उत्तर दिलं आणि मतदार हा राजा आहे, त्यामुळे त्याला आपले विचार मांडण्याचा अधिकार असल्याचं सांगितलं. कॅमेरामन सचिन सयामसह Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.